लोकसभेच्या निव लोकसभेची निवडणूक जवळ आलेली आहे. दोन महिन्यावर लोकसभेच्या निवडणुकी होणार आहेत. जर मराठा समाजाला आरक्षण नाही भेटलं तर नरेंद्र मोदी का दुसरं कोणी?
का कोणीच नाही. आम्ही बहिष्कार टाकणार, शाळा सुद्धा उघडून देणार, पेट्या ठेवू देणार नाहीत. आम्हाला एक तर आरक्षण तरी द्या, नाही तर गोळ्या घालून मारून तरी टाका. सरकारनं हे लबा लांडगं किती दिवस सोंग करते? आज पाच सात महिने झालं जरांगे अल्टामेट द्याले, तारीख पे तारीख. हे पिक्चर मधले सोंग झाले काय? तुम्ही द्या ना आरक्षण. का म्हणून तुमची राजकीय पोळी बांधण्यासाठी मराठा समाजाला इटीस का धरायले तुम्ही? हे सरकारनं, शिंदे सरकारनं आरक्षण द्यावं तरी नाही आता आम्हाला गोळ्या तरी घालावं, असं आमचं स्पष्ट मत आहे. आम्ही आता गावातून सत्तर ऐंशी जण निघालोत. आम्हाला एक तर आमची इकडे अंत्ययात्रा तरी निघन, नाही तर आम्ही मुंबई तरी फुकून देणार.
काय सांगाल बरं तुम्ही आता मुंबईला निघालात, मुंबईला जाताना तुमची रणनीती काय आहे?
आमची रणनीती काहीच नाही की बा आमच्या मोर्चा पिढीला आरक्षण द्यावं. आमची काय दुर्वावस्था झाली ना, ते सत्तर टक्क्याचं पोरगं तिकडे नोकरीला लागायला, आम्हाला शंभर शंभर टक्के पडून काहीच होईना. आम्ही काय करावं? आम्हाला रोज मंजुरी करावं लागायली, किरशोर कामं करावं लागायलेत.
तुम्ही काय करता?
आम्ही काय शेती करतो, काय आमच्या काय उसाला भाव आहे का कापसाला भाव आहे? त्याचं घ्यायचं म्हणलं केवढ्या घ्यायचं? हे जरांगे पाटील आमच्यासाठी देव माणूस आहे, त्याने नेतृत्व त्याच्या मागं आम्ही आहेत. मग आता सरकारनं आता बघा आमच्याकडे बी, असं एक आमचं म्हणणं आहे. सकल मराठा समाजातर्फे आम्ही जालो समजे जण.
आज अ, सांच्या पारी चार वाजता आज इथून कमीत कमी शंभर ते दीडशे लोक निघणार आहेत आज मुंबईला. आणि जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाहीत. मनोजदा जरांगेच्या मागे आहेत आम्ही, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे जण आज जाणार आहोत. हो.
काय सांगाल भैया, आज अ, महाराष्ट्र सरकारने देखील मराठा समाजाला आरक्षण भेटण्यासाठी एक अ, तातडीचं पाऊल टाकलेलं आहे. काय सांगाल, महाराष्ट्र सरकार अ, देईल का आरक्षण?
आरक्षण द्यायलाच पाहिजे, कारण सर्व मराठा समाज एकत्र झालेला आहे. जेव्हा सर्व मराठा समाज एकत्र होतो तेव्हा सरकारला सुद्धा समजेल की मराठ्याची ताकद काय असते. आज आम्ही सर्व ग्रामस्थाच्या वतीनं सर्व एकत्र जशी होईल तशी गावातल्या वतीनं पट्टी करून आमच्या गावातील एक आयसर आम्ही अ, मुंबईला पाठवत आहोत. त्या आयसरमध्ये आम्ही खाण्याची पूर्णपणे व्यवस्था केलेली आहे. त्यामध्ये तांदूळ, गहू जसं होईल तसं गावातल्या प्रकारे अ, सर्वांनी मदत करून अ, मुंबईला जाण्यासाठी आज आम्ही चा पाच वाजता आम्ही आयसर मुंबईला पाठवणार आहोत. त्यामुळं आज आरक्षण आता भेटायलाच हवं. आता मुंबईला गेल्यावर आम्ही वापस येणारच नाहीत, कारण तिथं महिना लागो, दोन महिना लागो, त्याला वापस येण्यासाठी आम्ही जाणारच नाहीत. आता गेलो तिथं आरक्षण घेऊनच येणार आहोत आम्ही.